हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण एका शब्दामध्ये लपलेले अनेक शब्द शोधूया. तर काय काय आहे बघ. जनसमुदाय, सर्व गुणसंपन्न, पृथ्वी तलावर आणि दामोदर हे चार शब्द आहे. पण एका शब्दातून आपण अनेक शब्द जे लपलेत ते लिहूया. आता जनसमुदाय इथे आधी लिहून घेऊया आपण सुटं सुटं. ज न स मु दा य. तर हे एकच शब्द आहे, सुटा सुटा लिहा. आता ह्याच्यातून आपण अक्षर शब्द तयार करायचे. जन होतो काय? जन म्हणजे लोक, अर्थपूर्ण पाहिजे. ज न म्हणजे लोक. नंतर काय आहे? ज न स होतं काय? ज न मु होतो काय? नाही. ज न दा होतं काय? नाही. ज दा य नाही. मग आता ज स होतो काय? नाही. ज मु नाही. ज दा नाही. ज य होय. ज य. मग ज य हा एक शब्द झाला. आता ज वरून अजून नाही आहे. आता न कडे जाऊया. न करून पुन्हा इकडे यायचं म्हणजे चुकायला होत नाही. ज न ज, न ज आहे का? नाही. मग इकडे जायचं. न ज वरून अजून काय जोडलं तर होतो का? न ज वगैरे याच्यातलं काय जोडलं तर नाही होत. मग आता न स कडे जायचं. न स आहे. न स, आपल्या हाताची नस असते माहिती आहे ना ती, म्हणजे शरीरात भरपूर नसा असतात पण हाताची लक्षात येते म्हणजे काय, सिरियलमध्ये वगैरे कापताना दाखवतात ना म्हणून. चला ते सोडून द्या, असंच आपलं उदाहरण दिलं मी. नस. आता नमू, नमू आहे का काय? नमू य वगैरे काही नाही. हां, नसमू न नस दा नस य न स ज नाही. मग नाही. मग आता सकडे जाऊया. स ज नाही. स ज मू स ज दा नाही. स न, स न नाही. स न आहे. बाणातला न असतो ना तो स न आहे, पण स न नाही. स न नाही. मग आता याच्यावरून नाही आहे. समू नाही, सदा नाही, सदा, सदा आहे. स दा. आता स य, स य नाही, स ही आहे. झालं. आता स वरून झालं. आता मूकडे जाऊया. मु मु मुज, मुज नाही, मुंज आहे, मुज नाही. मुन, मुन दुसरा उ असता तर मुन म्हणजे काय तर आपला चंद्र. मुस नाही, मुदा नाही, मुय नाही होत. आता दाकडे येऊया. दाज नाही. मु समुदाय. सवरून अजून एक शब्द होतो तयार, समुदाय.
स मु दा य हा शब्द आहे. तर काय, स झाला, मू झाला, मूवरून नाही आहे, दावरून दाज दान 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 करतात ना, दान दान झालं, दास दान झालं, दान दास दास पण आहे शब्द, दास झालं. दामू नाही, दाय नाही, दाय मू दामू दास न नाही होत. आता यकडे येऊया. य ज नाही, य न नाही, य स नाही, य मू नाही, य दा नाही नाही. 1 2 3 4 5 6 7 शब्द आपले तयार झाले ह्याच्यावरून, एका शब्दावरून. आता इकडे आपण घेऊया सर्व गुण संपन्न. सर्व गुण संपन्न, सर्व गुण संपन्न. आता बघूया सवरून सर्व, सर्व झालं. सगु, सगुण नाही होत, सगु सम सगुस नाही होत. सण, सण होतो बघा, स न सण झाला. आता समसम नाही होत, सम सप नाही, सन्न नाही. आता व कडे येऊया. वर वरून सुरुवात काय शब्दाची होत नाही, त्याच्यामुळे शोधायलाच नको. आता गु, गु स नाही, गुर्व नाही, गुर्व पण नाही, गुण आहे, गुण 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 झाला. गुसम नाही, गुप नाही, गुन्न नाही आणि गुण स प वगैरे काहीच होत नाही. न वरून सुरुवातीचा असणारा शब्दच नाही आहे. आता स सम स सम व सम गुस नाही आहेत. संपन्न, संपन्न. आता समोरून अजून कुठे काही नाही आहे. मग प पर्व, पस नाही, पर्व आहे, पर्व. पगू नाही, पण, पण आहे, पण पण झालं. पसंत त नाही आहे याच्यात, पसन्न नाही, प्रसन्न आलं असतं प्र जर असता तर, पण प आहे इथे, न नाही, न वरून पण नाही. मग हे झाले आपले इथे हे शब्द. आता काय, पृथ्वी तलावर, पृथ्वी तलावर इथे घेऊया.
पृथ्वी त ला व र. सुटे सुटे लिहिते म्हणजे शोधायला बरं पडतं शब्द. पृवरून पृथ्वी, पृथ्वी. पृथ त नाही, पृला नाही, पृव नाही, पृ र पण नाही. आता थ्वी, थ्वी पृ होतं का? नाही. थ्वी त, थ्वी ला, थ्वी व, थ्वी र नाही. मग आता त वगैरे, त पृ आहे का? नाही. त थ्वी नाही, त ला नाही, त ला व होतं. त ला व, त ला व झालं. आता त व नाही, त र आहे. त र. प्रत्येक अक्षर घेतलं की चुकायला होत नाही, मग वीस गोंधळायला होत नाही. म्हणून त र झाला. त र व, त र ला नाही. आता ला, लावरून ला प्रू नाही, ला थ्वी नाही, ला त नाही, ला व आहे. झाड वगैरे लावतो की नाही आम्ही, ला व. तर ला र नाही, ला र व नाही, ला व र पण नाही, ला र व पण नाही. आता वजा वकडे येऊया. व प्रू नाही, व थ्वी नाही, व त नाही, व ला नाही, व ला त, व ला त काहीच नाही. तो व र, व र झालं. आता र, र वरून काय आहे का? र प्रू, र थ्वी, र त, र त नाही, र थ असतो. र ला नाही, र व, र व पण नाही. आता आपण एक शब्द राहिला दामोदर, तो घेऊया. दामो द र. आता बघूया हां. दामो, दामो आहे का? नाही. दा द नाही, दा द र आहे. दा द र. दादर, दादर आपलं शहर तर आहेच आणि जिन्यांना पण दादर म्हणतात. दादरावर चढतात असं जिने असतात ना त्यांना दादर. तर आता मो, मोदा नाही, मोद नाही, मोर, मो र. मोद पण आहे शब्द. मोद हर्ष, तो काहीतरी कविता आहे, ते कवितेत आहे मोद.
मोदक आहे, पण मला सरळ तुम्हाला अर्थ सांगता येत नाही म्हणून मी लिहित नाही. तुम्ही शोधा, त्याचा अर्थ भेटला तर तो लिहा, शोधून काढा. मोद आहे शब्द, मोद हर्ष काहीतरी कविता आहे, त्याच्यात मी वाचलेला आहे तो तो अगोदर लहानपणी. चला आता मोद मोर झाला. आता द कडे, द दा नाही, द मो नाही, द मो द दा मो द, हा तर आहेच शब्द. आता द मो नाही, द र, द र, द र मो द र मा दा नाही, तर र द नाही, र दा नाही, र मो नाही, र द काहीच नाही. तर हे आपले शब्द झालेले आहेत. तर हे तुम्ही आता समजले असतील तुम्हाला, कसे काय गटावरून कसं लिहायचं ते समजलं असेल तुम्हाला. हेच समजायला पाहिजे. मग कुठचाही शब्द असू दे, कुठची वेगवेगळी अक्षरं असू दे, आपण सुरुवात करताना पहिल्या अक्षरावर ठेवूनच सुरुवात करायची. पहिला दोन अक्षरी शब्द शोधायचा, नंतर तीन अक्षरी होतो काय बघायचा, आणि एक एक अक्षर लावून एका लाईनमध्ये शोधलं ना तर शब्द सगळे भेटणार. मग तुम्हाला परीक्षेत चार शब्द सांगितले तर कुठचे येतील ते मधले मधले लिहू शकतात. पण जर तुम्हाला ह्याच्यावरून तयार होणारे सगळे शब्द सांगितले असतील तर मात्र ते सगळे तयार करण्यासाठी हे एक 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 लावूनच बघावं लागतं. म्हणून ही सुरुवात करायची असं इथून इकडे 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 इकडे, इकडचा घेतलं तर पुन्हा सुरुवातीपासून इकडे यायचं, मग इकडे जायचं, असं करायचं. मग ते सगळे शब्द येतात. एकदा समजलं की मग कुठचाही शब्द असो ते येणारच. चला मग मला वाटतं तुम्हाला समजलं असेल. तर आपण आता तो आवडलं असेल व्हिडिओ तर शेअर, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. बाय.